आहे मित्रांनो. तर हे पाहू शकता तुम्ही, एवढे मोठाले खेकडे जे आहेत, म्हणजे खेकडे म्हणजे डबे आणले आहेत. आता पाहूया किती होतात ते. आणि विषय खेकडी तर मोठल्याच आहेत मित्रांनो. पाहूया शेवट. आणि आता शेवटचा डब्बा आपण रिलीज करणार आहोत. तर पाहू याच्यामध्ये पण किती आहेत त्या. एक, इकडची दोन, त्याच्यानंतर एक मध्ये तिकडे आहे.
एक इकडं आहे मध्ये.
बट फायनली मित्रांनो तुम्हाला ह्या शेवट दाखवतो. ह्या एवढ्या खेकडी ज्या आहेत त्या आपल्याला सापडलेल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये आपल्याला खेकडे पकडण्याचा जुगाड करायचा आहे. व्हिडिओमध्ये खूप म्हणजे खूप मजा येणार आहे आणि खूप चांगल्या प्रकारे मनोरंजन होणार आहे तुमचं. तर मित्रांनो, कशा प्रकारे आम्ही देशी जुगाड करून खेकडे पकडणार आहोत ते तुम्हाला पूर्ण A to Z पद्धतीने सर्व माहिती दाखवायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पाठीमागे दिसत असेल कशा प्रकारे आम्ही जुगाड करतोय ते तुम्हाला आता मी तिथे जाऊन दाखवणार आहे. तर कशा प्रकारे जुन्या पद्धतीमध्ये आम्ही खेकडे पकडणार आहोत ते तुम्हाला आपल्या ब्लॉग्समध्ये दाखवायचं आहे. तर तुम्हाला मी तिथे जाऊन दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला इथे दाखवायचं आहे कशा प्रकारे आम्ही जुगाड करतो ते तुम्हाला सर्व काही चांगल्या पद्धतीने व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहोत.
ए खेकडा घेता का नाही? खेकडी खेकडी आलंच का?
तो ते दुसरा तातून आणला आहे. हा कसा करायचा?
तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे आमचा जुगाड चालू आहे. आणि इकडे ड्रमला होल पाडण्याचं काम चालू आहे. आणि ह्या ड्रामामध्ये आम्ही खेकडे पकडणार आहोत मित्रांनो. तर सर्व काम जे आहे ते जोरात चालू आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त काम चालू आहे. आणि संध्याकाळी आपल्याला जायचं आहे हे डबे घेऊन खेकडे पकडण्यासाठी मित्रांनो. तर
काय तो घ्या आहे.
तुम्हाला मी दाखवतो कसं काम होणार आहे ते. तर याच्यामधून, ह्या होलामधून मित्रांनो खेकडे शिरतील आणि तो पण जुगाड अलग आहे. आणि हे जे आहे ना ते जाऊ दे. तर अशा प्रकारे ह्या होलामधून खेकडे शिरतात आणि त्याचं हे साधन आहे. याच्यामधून ह्या होलामधून खेकडे ड्रममध्ये शिरतील मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आपल्याला तिथं तुम्हाला पुढे ब्लॉग्समध्ये सर्व दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणारच आहोत. तर तुम्ही ब्लॉग्स पूर्ण पाहायचा आहे. तर आता आमचं अर्धं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर बाकीचं काम तुम्हाला अजून परत जसं पुढे काही काही कामं येतील तसे तुम्हाला ब्लॉग्समध्ये आम्ही दाखवत जाऊ मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो अशा प्रकारे हे काम चालू आहे. आणि ह्या इथून खेकडे मध्ये शिरतात मित्रांनो. आणि मध्ये जे खाणं टाकलेलं असतं ते खाण्यासाठी खेकडे मध्ये शिरतात, त्याच्यानंतर ते त्याच्यामध्येच अडकतात मित्रांनो. अशा प्रकारे हे आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि ते तिकडं त्याचे पण काम चालू आहे. आणि त्याच्यानंतर इथून खेकडे आपण बाहेर काढतो. ही जी जागा आहे इथून खेकडे बाहेर काढले जातात, इथून शिरतात मध्ये आणि त्याच्यानंतर इथून बाहेर काढले जातात मित्रांनो. तर तुम्हाला ब्लॉग्समध्ये दाखवायचं आहेच. तर पाहूया पुढे काय होतं. तर फायनली मित्रांनो, सर्व जे काम होतं ते ओके केलं आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे सर्व डबे जे आणले होते, जे ड्रम, ते आपण ह्या गोणीमध्ये भरले आहेत. आणि त्याच्यानंतर जे काही जे मटेरियल होतं, म्हणजे ते डब्यांमध्ये जे खाणं होतं सोडण्यासाठी, ते पण आम्ही घेऊन आलो आहोत. तर तुम्हाला आता नदीवर जाऊन ते कसं टाकायचं आणि सर्व काही माहिती तुम्हाला ब्लॉग्समध्ये दिली जाईल. तर मित्रांनो, ब्लॉग्स पूर्ण पहा. डायरेक्ट वाटत नाही तर गाड्या थांबू तटं नाही, गाड्या थांबू तटं.
शिराय त्याच्या.
तर मित्रांनो, आता आपण ह्या नदीवरती पोहोचलो आहोत. तर तुम्हाला ही नदी दिसत आहे, खूप मोठी आहे. आणि इथं आपण आता हे ड्रम जे आहेत ते टाकणार आहोत पाण्यामध्ये आणि पाहूया उद्या सकाळी किती खेकडे येतात ते.
ए
तर आता ब्लॉग्स पूर्ण पाहायचा आहे.
पाहिला ना बघ रहा.
तर मित्रांनो, तुम्हाला हे दिसत असेल, हे माशांचे जे खवले आहेत ते आहेत. आणि त्याच्यानंतर ज्या माशांचे आतडे आहेत ते, आणि जे बॉयलरचे जे काही आतडे आणि त्याच्यानंतर काही जे मटेरियल जे फेकून देण्याचं मटेरियल असतं, जे बॉयलर कोंबड्याचे, ते मटेरियल आम्ही आणलेले आहे.
विशाल, चाकू हाय, चाकू तो घेऊन ये.
आणि त्याच्यानंतर काही जे मासे उरले होते त्याच्यातले ते मासे आहेत लहान लहान. आणि हे सर्व याचे खाणं तयार केलं आहे. आणि हे जे खाणं आहे ते हे ड्रामामध्ये आम्ही सगळं टाकणार आहोत थोडं थोडं. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे ड्रम जे आहेत ते पाण्यामध्ये नेऊन ठेवणार आहोत आणि त्याच्यावर दगड बिगड दाबून ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याच्या वासाने येतील खेकडे आणि त्याच्यानंतर ते वासाने येतील आणि ते इथं शिरतील. त्याच्यानंतर आम्ही सकाळी येऊ आणि ते खेकडं जे किती याच्यामध्ये शिरतील ते खेकडे आम्ही काढणार आहोत. तर मित्रांनो पाहूया किती खेकडे शिरतात ते. आणि आता रिझल्ट तर आता उद्याच आपल्याला भेटेल, कारण उद्याच आपल्याला पाहायला भेटेल की किती खेकडे शिरले आहेत त्याच्यामध्ये. तर मित्रांनो हे जे आतडी आहेत आणि जे माशांचे जे खवले आहेत ते आपण ड्रामामध्ये टाकणार आहोत आता. तर त्याच्यानंतर नदीमध्ये सोडणार आहोत. तर ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व काही आम्ही दाखवून देणार आहोत. तर आता हे बांधण्याचं काम जे आहे ते सुरू केलंय मित्रांनो. आता एका डब्यामध्ये तेवढं खाणं टाकलं जातं.
एवढं हा
तर पाहूया आता एका एका डब्यामध्ये एवढं खाणं आपण टाकू आणि इकडे वाटे करून ठेवलेले आहेत थोडे थोडे. तर एवढं खाणं टाकतो जेणेकरून जास्त म्हणजे जास्त वास सुटेल आणि जेवढा जास्त वास सुटतो तेवढं खेकडे जे असतात ते खूप जोरात धावून येतात मित्रांनो.
तिथं मशीन का काय रे झालाय
तर पाहूया आता डब्यामध्ये एवढं खाणं आपण टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण मजेत जे ड्रम आहेत ते पाण्यात सोडणार आहोत आणि त्याच्यानंतर सकाळी येऊन पाहणार आहोत की किती मासे म्हणजे किती खेकडे त्याच्यामध्ये अडकले आहेत ते. तर तुम्हाला दिसत असेल, थोडंफार दाखवतो जो नदीचा नजारा आहे तो. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि तुम्हाला हो नजारा दिसतो आणि तिकडे त्या केटीमध्ये आपण हे डबे सोडणार आहोत आणि कुठे कुठे सोडणार आहोत ते तर तुम्हाला दाखवणार आहोतच. तर हो जो नदीचा तापा आहे तो तुम्हाला थोडक्यात दाखवतो. तर मित्रांनो आता हे खाणं जे आहे ते आपण डब्यामध्ये टाकणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो कसं टाकतो ते आणि आपण नदीमध्ये सोडायला जाणार आहोत. तर पाहूया
अरे ढिलो होईल ना
आता.
नाही.
तर आता आपण हे खाणं याच्यामध्ये सोडणार आहोत
हा हे असं आपण लावून घ्या.
आणि त्याच्यानंतर ही पॅकिंग परत करणार आहोत. तर हो डब्बा आता पूर्णपणे तयार झाला आहे. तर हो ड्रम जो आहे तो आता आपण पाण्यामध्ये जाऊन दाबून ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर खेकडे येतील आणि त्याच्यामध्ये ह्या बाजूनी शिरतील आणि सकाळी याच्यामध्ये किती, ह्या डब्यांमध्ये किती खेकडे आपल्याला दिसतात ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर आता आपण हो जाऊ आणि नदीमध्ये पाण्यामध्ये ठेवूया.
तारा सोडल्या.
दिसत आहे ना त्या सगळं.
तर मित्रांनो, आता तो आपण डबा तिथं आपण ठेवणार आहोत पाण्यामध्ये दाबून आणि त्याच्यानंतर उद्या येऊन पाहणार आहोत. तर आता आपण सर्व डबे जे आहेत ते बनवले आहेत आणि तो डबा आता सोडण्यासाठी तो गेला आहे पाण्यामध्ये. तर तो डब्बा जो आहे तो आपण पाण्यामध्ये सोडला आणि त्याच्यानंतर आता सर्व डबे आता आपण पाण्यामध्ये सोडले. त्याच्यानंतर आता उद्या सकाळी येऊ, आता अंधारच पडला आहे, तर उद्या सकाळी येऊ आणि सकाळी पाहूया किती तिथं खेकडे जाऊन राहतात आणि किती तिथे शिरतात ते आपण पाहूया सकाळी. तर उद्या सकाळी रिझल्ट भेटेल, तर पाहूया काय होतं ते. तर फायनली मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे आणि तुम्हाला आजूबाजूला दिसत असेल अंधारच आहे. थोडं आता थोडं थोडं म्हणजे थोडं थोडं सुधारायला सुरुवात झाली आहे. तर आता आपण आलो आहोत, खूप लांब होतं, गाड्यांवर आम्ही आलो, थंडी तर खूप वाजते. तर आता जाऊन पाहूया किती खेकडे आलेले आहेत ते डब्यांमध्ये, ड्रमामध्ये. तर आता आपण लगेच जाऊ आणि ते नदीमधून ड्रम काढू आणि त्याच्यामध्ये पाहू किती खेकडे आपल्या डब्यामध्ये भरलेले आहेत ते. तर आता आपण जाऊया लगेच आणि फटाफट डबे काढून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण एक डबा काढला आहे, तर याच्यामध्ये 2-3 खेकडी शिरलेले आहेत. तर तुम्हाला आता ज्यावेळेस आम्ही काढू त्यावेळेस तुम्हाला दाखवणारच आहोत किती खेकड्या याच्यामध्ये शिरल्या आहेत त्या. आणि कुठे एक आहे हा, हे इकडचा ना, इकडचा थांब.
दोन आल्या मित्रांनो.
तर मित्रांनो, त्याच्यामध्ये पण दोन एक खेकडी आहेत. तर पाहूया आता, अजून तिकडे पण डबे टाकलेले आहेत, 7-8 डबे आहेत सगळेच. त्याच्यामध्ये किती खेकडे आलेले आहेत ते आपण पाहू शेवट. तर आता आपण मित्रांनो पाहूया किती खेकडे आहेत त्या. आता एक तर आपण खोलली आहे, तर ह्या पहा मित्रांनो, त्याच्यामध्ये ह्या डब्यामध्ये 2 खेकडी आहेत, तुम्हाला दाखवतो. आणि त्याच्यानंतर आम्ही 7 डबे एकूण सोडलेले आहेत. तर पाहूया सर्वच डब्यामध्ये सगळ्याच किती होतात खेकडी ते आपण पाहू.
दिसते काय हात
आणि त्याच्यानंतर तो पण एक डबा आलेला आहे, त्याच्यामध्ये पण पाहूया.
वर धर ना, त्या मारशी ना बघ नस.
आणि हा पण डब्बा आपण खोलून पाहूया ड्रम, त्याच्यामध्ये पण किती खेकडी आहेत पाहू. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो किती, एकच का दोन? दोन आहेत ना, हां, ह्या मोठल्या आहेत जरूर जास्तच. तर याच्यामध्ये पण आलेले आहेत 2 मोठल्याच खेकडी. तर आता आपण गोणीमध्ये ओतूया.
वर धर ना.
अच्छा, तर ह्या पहा मित्रांनो, 4 खेकडी झालेल्या आहेत. 2 डब्यामध्ये 2-2 आलेले आहेत. ह्या पहा, एकदम. अजून तिकडे किती 4-5 डबे आहेत, त्याच्यात पण पाहूया किती होतात सगळ्याच खेकडी त्या. तर मित्रांनो, आता ह्या साईडला डबे सोडलेले आहेत आम्ही. तर त्या ड्रमांमध्ये किती मासे म्हणजे किती खेकडे येतात ते आपण पाहूया. आणि ह्या साईडला तिकडे खेकड्यांच्या ज्या जागा आहेत त्या जागेवर आम्ही सोडलेले आहेत ड्रम. तर अजून ह्या साईडला पण सोडलेले आहेत. इकडे हे जे तुम्हाला झाडं दिसतात ना, मोठाले झाडं, ह्या साईडला पण त्या मेरेला आम्ही डबे जे आहेत ते सोडलेले आहेत मित्रांनो. तर पाहूया किती खेकडे त्याच्यामध्ये पण अडकतात ते, आणि शेवट एकूण सगळेच किती खेकडे होतात ते पण तुम्हाला सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आता हे पाहू शकता तुम्ही, 4 डबे जे आहेत त्यांच्या हातामध्ये आहेत मित्रांनो. आणि आता पाहूया ह्या डब्यांमध्ये पण किती खेकडे आले आहेत ते. आणि आता चांगल्या पद्धतीने सुजडलेलं आहे, म्हणजे अंधार होता आम्ही आलो तेव्हा तेव्हा आता चांगला दिवस झालेला आहे मित्रांनो. तर हे पाहू शकता तुम्ही, एवढे मोठाले खेकडे जे आहेत, म्हणजे खेकडे म्हणजे डबे आणले आहेत. आता पाहूया किती होतात ते खेकडे. हे पहा मित्रांनो, याच्यामध्ये पण 1-2 खेकडी आहेत. आणि ह्या पहा, इकडून ह्या नाकड्या ज्या आहेत ते ह्या काढलेल्या आहेत. खूप मोठी आहे मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग्समध्ये किती मोठी दिसते ती नाही सांगता येणार, पण खूप मोठी खेकड आहे याच्यामध्ये. ही पहा ह्या डब्यामध्ये. तर आता आपण ती कशी काढणार, कारण याच्यामध्ये जागा निघायला त्याला नाही, एवढी मोठी खेकड याच्यामध्ये शिरलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता पाहूया मोठी खेकड जी आहे ती ह्या ड्रामामध्ये आहे. तर आता तो खोडून पाडत आहे. निघली का नाही? निघली मोठी? तर आता आपण पाहणार आहोत याच्यामध्ये. हे पहा मित्रांनो, ह्या कोपऱ्याला जे आहे ती ही मोठी खेकड आहे.
ते नाही भेटला. एकच नाही.
याच्यामध्ये 3-4 खेकडी होत्या मित्रांनो. ह्या पहा, एवढ्या खेकडी झाल्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 खेकडी झालेल्या आहेत. अजून 2 डबे अजून आपल्याला बाकी आहेत खोलायचे. तर पाहूया अजून किती खेकडी त्याच्यामध्ये निघतात त्या. याचं पण खाणं बाजूला केलं, त्याच्यानंतर आता त्याच्यातल्या पण खेकडी पाहू.
1 2 3 4 5 हात आहेत.
5 आहेत.
हा, दाखव यांना.
तर ह्या पहा मित्रांनो, खूप याच्यामध्ये पण आहेत. तुम्हाला जवळून चांगल्या पद्धतीने दाखवतो.
ए निघली निघली, थांबतोस.
हा, वत वत वतण्याचं काम सुरू आहे मित्रांनो. म्हणजे त्या 12-17 खेकडी झाल्या. अजून त्याच्यामध्ये 2-3 तर असणारच, म्हणजे एकूण 20 एक खेकडी होतील. पण त्या पण त्याच्यामध्ये खूप मोठल्याच खेकडी आहेत, 2-3च फक्त बारकल्या आहेत आणि 20 एक खेकडी तर मोठल्याच आहेत मित्रांनो. पाहूया शेवट. आणि आता शेवटचा डब्बा आपण रिलीज करणार आहोत. तर पाहू याच्यामध्ये पण किती आहेत त्या.
काय मोठल्या बिटल्या धरल्या आहेत नांग्या.
तर मित्रांनो, आता हो डबा पण खोलला आहे. किती आहेत त्याच्यात?
1 2 3 3 पण खतरनाक आहे का.
3 आहेत असं. तर मित्रांनो, शेवटचा डबा आपण पाहूया चांगल्या पद्धतीने. ही एक, इकडची 2, त्याच्यानंतर एक मध्ये तिकडे आहे, तर तुम्हाला ती दिसणार नाही चांगल्या पद्धतीने.
एक इकडं आहे मध्ये.
तर ह्या पहा खेकडी आहेत एकदम. तर आता त्यांना पण आपण सोडूया.
टगर, एकदम टगर खेकडी.
हा वत सोडल्या का सगळ्या?
नाही ना,
आहेच.
धरला आहे. ये ये क्या हो गया?
काय रे नागच <laughs> नाग नाग.
काल तिले एक नांगा आहे. नो. तर मित्रांनो, हे बघा केवढे खेकडा आहेत.
तर शेवट फायनली मित्रांनो तुम्हाला ह्या शेवट दाखवतो. ह्या एवढ्या खेकडी ज्या आहेत त्या आपल्याला सापडलेल्या आहेत. सगळ्याच 22-23 खेकडी आहेत. तर ह्या शेवट तुम्हाला थोडा कॅमेरामध्ये नेऊन दाखवतो. आणि हो खेकड जो आहे तो खूप मोठा आहे एक, आणि ह्या बाकीच्या थोड्या त्याच्यापेक्षा लहानल्या आहेत. तर एवढ्या खेकडी आपल्या 22-23 खेकडी आपल्याला सापडल्यात मित्रांनो.
वजन.
तर मित्रांनो ही खेकड तुम्हाला दिसत असेल, खूप मोठी आहे आणि सगळ्यात मोठी ही, आणि त्याच्यानंतर याच्या कला आहे ती एक आहे, आणि याच्यापेक्षा थोड्याच कमी फक्त साईज आहे. तर जवळजवळ एवढल्या खेकड्या फक्त एवढल्याच आहेत.
ही बघा मित्रांनो.
आणि हे पहा तुम्हाला दाखवतो कशी खेकडी आहेत त्या. हो नांगे पहा, हे जे नांगे आहेत ते खूप मोठले आहेत. तुम्हाला माझा दिसत असेल कशा प्रकारे. आणि खूप मोठी दिसते का खेकड? मोठी दिसत आहे खेकड.
हा.
आता तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. डबल सांगतो. तर मित्रांनो आता एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.